माईकच्या समोरची गर्दी बसणार आहे का? माईकच्या समोरची, हो माईकच्या बाउन्सर मंडळी माईकच्या समोर थांबलेले, आम्हाला कुस्ती दिसत नाही. नाही तसा हार बांधला तेवढ्या उंचावर आम्हाला बसवायला लागेल तुम्हाला. बसून या, बसून या.
बालारपी बालारपी शेख आपण आकड्यावरती या. आला बालारपी शेख आलेला.
जगदाळे सर.
साठे सर, ही बी कुस्ती चालू करूया, चालू करूया. ऐका, चालू करूया कुस्ती, चालू करूया कुस्ती.
थांबा, एवढी होऊ द्या, एवढी होऊ द्या.
हॅलो,
आणि DEVA THAPA आणि RAVIKUMAR अशी कुस्ती समोरासमोर डोक्याला डोकं लागलेला.
जगदाळे सर,
ही कुस्ती नुकती करमणुकीच्या करमणुकीसाठी कुस्ती घेतलेली आहे. डोक्याला डोकं लागलेल्या आणि डोक्यातल्या विचारांना जाते दिसना कुस्ती आहे.
चालू चालू कुस्ती नेपाळचा पैलवान DEVA THAPA आणि हिमाचलचा RAVIKUMAR.
हो,
DEVA थापाची थोडीशी माहिती सांगतो अभयदादा. हा DEVA THAPA नेपाळचा, पण मुंबईमध्ये कुस्ती स्पर्धेला आलेला होता आणि त्या कुस्ती स्पर्धेला आल्यानंतर हिमाचल प्रदेशच्या एका मुलीने DEVA थापाला विनंती केली, माझ्यासोबत सेल्फी घ्या म्हणून. DEVA थापाने सेल्फी घेतला, तिचा नंबर घेतला. चार महिने DEVA THAPA नेपाळमध्ये होता. त्याच्यानंतर एक महिन्यासाठी DEVA THAPA जम्मूला आला कुस्ती स्पर्धेला. पण त्याला माहित नव्हतं जम्मूमध्ये नेट आपल्याकडचं कार्ड तिकडचं चालत नाही म्हणून. एक महिना DEVA THAPA अस्वस्थ होता आणि एक महिन्यानंतर DEVA THAPA परत आला आणि त्याचं लग्न त्याच मुलीशी झालं. ती मुलगी हिमाचल प्रदेशची आणि DEVA THAPA आता लढतोय तोही RAVIKUMAR Himachal प्रदेशचा. असा हा DEVA THAPA. ही मनोरंजनात्मक कुस्ती अशी अनेक ठिकाणी ही कुस्ती झाली, पण माण तालुक्यामध्ये ही पहिल्यांदाच कुस्ती आहे DEVA थापाची. खटाव तालुक्यामध्ये दुसऱ्यांदा, खटाव तालुक्यामध्ये एकदाच कुस्ती झाली, कैलासदादा घाडगे यांनी घेतलेली ललगुणला. असा हा मनोरंजनात्मक कुस्ती करणारा DEVA THAPA आणि त्याच्या समोर प्रतिस्पर्धी आहे तो हिमाचल प्रदेशचा RAVIKUMAR. वा, टाळ्या करा की राव टाळ्या. ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ही DEVA थापाची कुस्ती असते, हा अखंड कुस्तीतला जनसागर DEVA थापासाठी शिट्ट्या वाजवतो, टाळ्या वाजवतो, आवाज उठवतो, अशी ही देवा थापाची कुस्ती. ज्याला कमेंट करायचे त्यांनी हिंदीत न करा, त्याला मराठी कळत नाही. त्याला मी मगाशीच विचारलं, देवा थापा थोडी थोडी तरी मराठी समजायला लागली का महाराष्ट्रामध्ये? टाळ्या वाजून सर्वांनी प्रोत्साहन द्या कुस्तीला. खरोखर अभयदादा वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही कुस्ती मैदान घेतलं आणि अखंड कुस्ती शौक कुस्ती शौकीनांच्या हृदय सिंहासनावरती आपण विराजमान झालेला आहात. एकच वादा अभयदादा अशी घोषणाही सुरुवात झालेली आहे. आणि आमचे दोन्ही कुस्ती निवेदक मित्र ज्योतिराम वाजे सर आणि परशुराम पवार सर, आज गुरुपौर्णिमा आहे पण मुकी कुस्ती बोलकी केली ते गुरुवर्य शंकरांना पुजारी,
जगदाळे सर, तुम्ही क्रीडा शिक्षक आहात,
बरोबर?
तुम्हाला इतिहास माहित आहे, खेळाडू कसा असतो, खेळाडू कसा वाढतो. या माणदेशातील हे ऐतिहासिक मैदान आहे.
म्हणून मगाशी
जगदाळे सर,
डोंगरे सर मगाशीच आमचे मल्ल सम्राट गुरुवर्य रावसाहेब बाप्पा मगर यांनी सांगितलं, विनाशाच्या उंबरठ्यावरती उभ्या असलेल्या तरुण पिढीला मागं खेचण्याचं काम फक्त फक्त आणि फक्त कुस्ती करू शकते. आणि म्हणून रावसाहेब बाप्पांनी मगाशी मोलाचा सल्ला दिलेला आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं अभयदादांना, त्यांचा आज वाढदिवस. अनेक लोक महाराष्ट्रामध्ये वाढदिवस साजरा करतात, अनेक जण गौतम पाटीलला आणतात, अनेक जण सायली पाटीलला आणतात, पण अभयदादांनी कुस्ती मैदान घेऊन या लाल मातीशी इमान राखलेला आहे. तेव्हा सर्वांना विनंती, एकदा जोरदार टाळ्या करा अभयदादांच्यासाठी. वाह, अवघी दुमदुमली वरकुटे नगरी आणि याचसाठी केला होता अट्टाहास. आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस गोड झाला. दादा खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात. आपलं पुन्हा एकदा सर्व कुस्ती शौकीनांच्या वतीनं टाळ्यांच्या गजरामध्ये मनपूर्वक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद प्राध्यापक राजेंद्र जगदाळे गुरुजी. क्रीडा क्षेत्रात
जगदाळे सर ज्यांच्या घरात कुस्ती वाढली, ज्यांनी कुस्ती वाचली, ज्यांनी कुस्ती शिकली, त्यांनी हे कुस्ती मैदान ठेवलं.
आणि सामाजिक क्षेत्रात.
आपल्या वडिलांचा वसा वारसा समोर नेण्याचं काम त्या नेतृत्वाने केलं. लाल मातीशी एकनिष्ठ राहण्याचा आशीर्वाद पिताश्रींनी दिला आणि तोच समोर जोपासण्याचं काम अभयदादांनी या माणदेशामध्ये केलंय.
त्या अभयदादांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं राष्ट्रीय कुस्तीचं जंगी मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. धैर्यशील भैया मोहिते पाटील खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये.
देवा कुस्ती करिए, रवि कुमार कुस्ती करिए. आप दोनों को भी खासियत मालूम है, किसमें कितना दम है. एकदा जोरदार टाळ्या वाजवून दोघांना शुभेच्छा द्या. सर्वांना विनंती आहे माझी. आणि ही मनोरंजनात्मक कुस्ती, DEVA THAPA आणि रवि कुमार कुस्ती करिए, कुछ करिए, कुछ करके दिखाइए, नाम भी कमाइए और दाम भी कमाइए. अटैक अटैक पाहिजे देवा, शाबास रवि कुमार, अटैक पाहिजे. वाह, ओ धोबी धोबी.
झाली कुस्ती आता, झाली कुस्ती आता. कुस्ती तोडूया, महेंद्र गायकवाड या,
फायनलची कुस्ती.
कोणी जागा सोडायची नाही.
या.
अस्सल कुस्ती काय असते ते आत्ता बघायचं.
एक एक चांगली कुस्ती, चांगली कुस्ती आता आकड्यावरती लागते.
अस्सल कुस्ती काय असते ते आत्ता बघायचं. कोणी जागा सोडू नका.
कुस्तीचा इतिहास काय असतो पाहण्याची वेळ आली.
ही नुसती करमणुकीची कुस्ती होती.
माणदेशाच्या उठावामध्ये एक ऐतिहासिक मैदान आणि आता फायनलची कुस्ती.
आदरणीय अभय सिंह दादांना विनंती करतो, कोपरी विभागाचे माजी आयुक्त प्रभाकरजी देशमुख साहेब यांना विनंती करतो.
मंडळी, मेन कुस्ती राहिली, फायनलची कुस्ती या ठिकाणी संपन्न होते आहे.
एकच मिनिट, मानकरी आपल्याला विनंती आहे, सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, जागा सोडू नका, आपण जागा सोडू नका. एक चांगली कुस्ती आहे महाराष्ट्रातील टॉपची, महेंद्र गायकवाड आणि बाळ पिसे.
ए पहा, ही कुस्ती जर तुम्ही बघत नसाल.